नमस्कार मंडळी, तर वसईमध्ये नवीनच ओपन झालेलं आहे संस्कृती हॉटेल, जिकडे तुम्हाला खूप काही व्हरायटीजमध्ये फूड अवेलेबल आहे. तर चला आज आपण व्हिजिट करूया संस्कृती हॉटेलला. संस्कृती हॉटेलचा इव्हनिंगचा ॲम्बियन्स खूप भारी आहे, तसंच तिकडे स्वामींचं दर्शनही होतं. तर चला आता बघूया आपण संस्कृती हॉटेलचा मेन्यू कार्ड, ज्याच्यामध्ये तुम्हाला व्हेज, नॉनव्हेज सर्व फूड्स अवेलेबल आहेत. Indian food, Chinese food, cafe food सर्व अवेलेबल आहे. संस्कृती हॉटेलमध्ये गेल्यावर खूप भारी वाटतं. त्याच्यानंतर तंदुरी, हवेली, चिल्ली, लॉलीपॉप, क्रिस्पी, काय काय नाही मी ट्राय केलं, भरपूर काही ट्राय केलं. तुम्ही बघू शकतात की तिकडे लॉलीपॉप, तसंच मी ट्रिपल राईससुद्धा ट्राय केलं, कॉकटेल्स, मॉकटेल्स ह्याची टेस्ट ही खूप लाजवाब होती. त्याच्यानंतर मी कॅफे फूडमध्ये पिझ्झा खाल्ला होता, त्यासोबतच मी सँडविचेससुद्धा ट्राय केलं. तसंच जे पण चॉकलेट्स लवर असणार त्यांच्यासाठीही खूप काय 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 तिकडे अवेलेबल आहे. तुम्हालाही तिकडे जाऊन तुम्ही वफल ट्राय करू शकता, कोल्ड कॉफी ट्राय करू शकता. अजूनही खूप सारं व्हिजिट केल्यावर तुम्हाला कळेल. Thank you so much watching this video. Bye.